नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी काय असणार आहे? शेतकऱ्यांना दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता असे दोन हजार प्लस दोन हजार रुपये हे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की कधी जमा होणार आहेत? सर्वात महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेली आहे आणि शेतकऱ्यांना आपण माहिती देणार आहोत कोणत्या तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. कारण शेतकऱ्यांना पैसे तर जमा होणार आहेत, काय केल्यानंतर पैसे जमा होणार आहेत, काय करायचं आहे, शासन निर्णय आलेला आहे का, जी आर आलेला आहे का, त्याची कॉपीसुद्धा आपण पुढे देणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण आतापर्यंत कोणत्याही चॅनलवरती तुम्हाला ही माहिती आणि ही बातमी पाहायला भेटलेली नाही, त्यामुळे महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी जमा होणार आहेत ते सुद्धा आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. त्यामुळे आनंदाची बातमी काय असणार आहे, शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे का, सर्वात महत्त्वाची अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठवा हप्ता आणि बावीसवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता असे दोन हप्ते डिसेंबरची भेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा व्हायला चालू होणार आहे. आणि शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी जमा होणार आहेत ते आता अपडेट आपण पाहत आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊयात नमो शेतकरी योजनेत आज या शेतकऱ्यांना पैसे वितरित केले जाणार आहेत. कोणते शेतकरी असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे वितरण चालू होणार आहे आणि शेतकऱ्यांना महत्त्वाची बातमी आपण देत आहोत, कारण नमो शेतकरी योजनेत आता शेतकऱ्यांना आजपासून हे पैसे वितरण चालू होत आहे. कोणते शेतकरी असणार आहेत त्याची लिस्ट आलेली आहे का, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का, तुम्हाला या लिस्टमध्ये नाव असेल तर आज पैसे पडणार आहेत, अन्यथा तुम्ही नंतर तुमच्या दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला पैसे वितरित होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला आज वितरण होणार का, नसेल होणार तर काय करायचं, काय केल्यानंतर हे पैसे वितरण लगेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे, महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण आजपासून हे पैशाचं वितरण होणार आहे का, याच प्रश्नावरती आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि हिवाळी अधिवेशन चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि ते पैसे वितरणाची जी अपडेट असणार आहे त्याची तारीख असणार आहे, ती अपडेट आपण आता पुढे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना पैसे तर येणार आहेत, परंतु काय केल्यानंतर येणार आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याची रक्कम आता जमा व्हायला चालू होणार आहे आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा जो हप्ता असणार आहे तो नक्की कधी जमा होणार आहे.
सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. पी एम किसान हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा एकत्रित जमा होणार आहे का? जर होणार असेल तर तो कधी येणार आहे आणि जर होणार नसेल तर शेतकऱ्यांना हा पी एम किसानचा हप्ता कधी जमा होणार आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे? हे दोन हप्ते जे असणार आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की कधी जमा होणार आहेत? चार हजार रुपयांचं हे क्रेडिट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला चालू झालेलं आहे आणि हे काम जर केलं तर शेतकऱ्यांना मात्र आता लगेच पैसे वितरण होणार आहे. कोणते दोन काम करायचे आहेत? शेतकऱ्यांना पहिलं काम करायचं आहे आणि दुसरं काम करायचं आहे. हे जे दोन काम असणार आहेत ते शेतकऱ्यांना कंप्लीट करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला लगेच चार हजार रुपयांचं हे जे वाटप असणार आहे ते तर होणारच आहे, परंतु तुम्हाला जर अतिवृष्टीची नुकसान भरपाई काही थकीत राहिली असेल, त्याचे पैसे काही प्रमाणात आले आणि काही प्रमाणात आले नाहीत, अशा काही बाबी असतील तरी सुद्धा तुम्हाला हे सर्व पैसे हे जमा होणार आहे. त्यामुळे हे दोन काम तुमच्यासाठी अति महत्त्वाचे आहेत, महत्त्वाचे नाही तर अति महत्त्वाचे, कारण हे दोन काम केल्यानंतर तुम्हाला अतिवृष्टीची नुकसान भरपाई असेल किंवा पी एम किसान, नमो शेतकरी सर्व जे हप्ते असतात डेबिटच्या माध्यमातून येणारी जी रक्कम असते ती सर्व जमा होणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे हे जे दोन काम असणार आहेत ते शेतकऱ्यांनी महत्त्वाचे काम करून घ्यायचे आहेत आणि ते काम आपण आता सांगणार आहोत. परंतु त्या अगोदर शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसे वितरण होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे, कधी होणार आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी काय होती, तारीख जाहीर तर झाली परंतु ती तारीख कोणती असणार आहे आणि सर्व काही डिटेल माहिती पुढे सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि नमो शेतकरी योजना दोन काम जर केले तरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो पडणार आहे तो तुम्हाला येईल, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित सुद्धा राहू शकतात. त्यामुळे फार्मर I D जर तुमचा चालू असेल, फार्मर I डीचा काही प्रॉब्लेम नसेल तर मात्र काळजी करू नका. पण जर फार्मर I डीचा काही प्रॉब्लेम असेल तर मात्र तुम्हाला ती दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे. दुसरं काम करायचं आहे के वाय सी. के वाय सी जर तुमची आली असेल तर के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्ही या सर्व लाभांपासून वंचित राहू शकता. त्यामुळे हे दोन काम करून घेणं तुमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज या जिल्ह्यात वाटप होणार आहे, कोणते जिल्हे असणार आहेत, या जिल्ह्यात पहिल्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का आणि ते तुम्हाला कधी वाटप होणार आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसे वितरण केलं जाणार आहे. दोन हजार रुपये जमा होण्यास लवकरच हा शासन निर्णय जारी होणार आहे. दोन हजार रुपये टाकण्याचा जो शासन निर्णय आहे त्याचा लवकरच शासन निर्णय निघणार आहे, कारण हिवाळी अधिवेशन चालू असतानाच यावरती शिक्कामोर्तब होत असतं आणि त्यानंतर हे पैसे वितरण लगेच होत असतं. त्यामुळे त्याच्या निधीची तरतूद आणि शासन निर्णय हे सोबत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता आठवा हप्ता कधी जमा केला जाणार आहे, कारण आठव्या हप्त्याची जी तरतूद आहे ते आता हिवाळी अधिवेशनामध्येच जमा होणार आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये याची अधिकृत घोषणा झाल्यानंतर शेतकऱ्यांना हे पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आठव्या हप्त्याची तारीख सुद्धा आलेली आहे. या दिवशी पैसे वाटप करण्यात येणार आहेत. कोणती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी हे पैसे वितरण होणार आहे, आठवा हप्ता जो आहे तो तारीख अखेर जाहीर झालेली आहे, कारण हिवाळी अधिवेशनामध्ये यावर सखोल चर्चा झालेली आहे. त्यासाठी निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे या दिवशी पैसे वाटप करण्यात येणार आहे. तारीख कोणती असणार आहे? नमोचा जो आठवा हप्ता असणार आहे तो एकवीस डिसेंबर रोजी वितरित केला जाणार आहे. एकवीस तारीख महत्त्वाची ठरणार आहे. एकवीस तारखेला आता नमोचा आठवा हप्ता हा वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याविषयी अधिकृत घोषणा मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या मार्फत केली जाणार आहे. हिवाळी अधिवेशनात यावरती शिक्कामोर्तब होणार आहे, त्याचा GR प्रसिद्ध केला जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरण होणार आहे आणि कोणते जिल्हे असणार आहेत त्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरण केले जाणार आहे. पुणे असणार आहे, सातारा असणार आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नाशिक जिल्हा असणार आहे, जळगाव आहे, धुळे आहे, इकडे सांगली आहे, बीड आहे, परभणी आहे, औरंगाबाद आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर, लातूर आणि नांदेड आणि जालना एक आहे. या जिल्ह्यांमध्ये पहिल्या लिस्टमध्ये ज्यांचे फार्मर I D आणि के वाय सी झालेली असेल त्यांना मात्र पहिल्याच टप्प्यात लगेच एकवीस तारखेला ही रक्कम दोन हजार रुपयांची जमा केली जाणार.